पांडुरंग वरदे हरी विठ्ठल. भक्तीचा महासागर पुन्हा वाहू लागलाय. संत तुकाराम महाराजांची पालखी काल मोठ्या उत्साहात देहू येथून प्रस्थान झाली. आज संत ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा आळंदीहून पंढरपूर वारीसाठी प्रस्थान करणार आहे. संपूर्ण Alandi नगरी ज्ञानोबा माऊली तुकाराम या जयघोषानं निनादतीये. पालखी आळंदीमध्ये नगर प्रदक्षिणा करून पहिल्या मुक्कामासाठी गांधीवाडा म्हणजेच माऊलींचं आजोळघर येथे पोहोचणार आहे. दुसरीकडे संत तुकाराम महाराजांची पालखी इनामदारवाडा देहू येथून प्रस्थान करून निगडी मार्गे आकुर्डी येथे मुक्कामी पोहोचेल. वारी म्हणजे एक मनाची शुद्धी, श्रद्धेची वाटचाल, जिथं शरीर थकतं पण जागं असतं मन आणि चालत असतो आत्मा पांडुरंगाच्या दिशेने. तुम्ही यंदा वारी सहभागी होणार का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. ही माहिती इतरांना नक्की शेअर करा आणि वारीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.